नमस्कार मित्रांनो, नुकत्याच लोकसभेच्या निवडणुका संपल्या, सरकारही स्थापन झालं, मंत्रिमंडळाची यादी जाहीर झाली, खातेवाटप जाहीर झालं, तरीसुद्धा महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जे राजकारण झालं त्यावरून आजही आरोप प्रत्यारोप होताना त्या ठिकाणी दिसून येते. त्याचं झालं असं, शेतकऱ्यांचे नेते, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रा माजी खासदार राजू शेट्टी साहेब यांनी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर गंभीर आरोप केले. ते आरोप करताना त्यांनी आपली त्या ठिकाणी भावना व्यक्त केली. महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मला फसवलं. त्या ठिकाणी जयंत पाटील आणि बंटी पाटील या दोघांनी एक ड्राफ्ट तयार केला आणि त्या ड्राफ्टनुसार कसं वागायचं, कसं काम करायचं हे सगळं ठरलं. सहा महिन्यापासून हा मतदारसंघ मला सोडला आहे असं राजू शेट्टींना त्या नेत्यांनी सांगितलं, असं राजू शेट्टी यांचं म्हणणं आहे. आणि असं असताना त्यांनी निवडणुकीच्या तोंडावर त्या ठिकाणी उमेदवार दिला आणि माझा जाणीवपूर्वक महाविकास आघाडीनं पराभव केला असा गंभीर आरोप राजू शेट्टी यांनी आज माध्यमांशी संवाद साधताना त्या ठिकाणी केला. खरं तर राजू शेट्टी यांचं व्यक्तिमत्व हे वेगळं आहे. त्यांच्या बोलण्यात, वागण्यात, कृतीत फारसा फरक नसतो. जे मनात आहे ते पटकन बोलून जातात आणि जे करायचं आहे ते स्पष्टपणे उघड उघड करतात. ही त्यांची ख्याती आहे. त्यांनी शरद जोशींच्या नेतृत्वाखाली काम केल्यानंतर स्वतःची स्वाभिमानी शेतकरी संघटना स्थापन केली आणि मग ऊस परिषद असतील, ऊस दराची आंदोलन असतील, त्याचप्रमाणे दूध दरवाढीचे आंदोलन असतील आणि एकंदरच शेतीच्या वेगवेगळ्या प्रश्नावर त्यांनी त्या ठिकाणी आवाज उठवला आणि विशेषतः ऊस दरावरून त्यांनी जी आंदोलनं उभा केली त्यातून साखर कारखानदारांचा त्यांचा उभा वाद तयार झाला आणि यातून शेतकऱ्यांना ते जोडत गेले आणि सर्वाधिक आंदोलन हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्यांचं गाजलं आणि असंख्य शेतकरी कार्यकर्ते जोडत जाऊन ते सुरुवातीला आमदार म्हणून निवडून आले आणि नंतर दोन वेळा त्या ठिकाणी हातकणंगले मतदारसंघातून खासदारसुद्धा झाले. शेतकऱ्यांचा त्यांना प्रचंड पाठिंबा होता, कारण ऊस दर जाहीर केल्याशिवाय ऊसाला कोयता लावू द्यायचा नाही ही शेतकरी संघटनेची भूमिका आणि एकंदरच ताकदीनं आंदोलन करण्याची त्यांची धमक यामुळं राजू शेट्टी साहेब हे प्रकाश झोतात आले आणि शेतकऱ्यांच्या मनात त्यांच्याबद्दल एक आदराची भावना निर्माण झाली. परंतु तो कालावधी होता सर्वसाधारणपणे भारतीय जनता पक्ष, शिवसेना हे विरोधी पक्षात होते आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे सत्ताधारी होते आणि सत्ताधारी पक्षातील बहुसंख्य लोकांचे साखर कारखाने होते. त्यामुळं राजू शेट्टी साहेबांना भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांचा छुपा पाठिंबा असायचा. त्या ठिकाणी ते भाजप सेना युतीबरोबर युती करून निवडणुका लढवत होते आणि काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसच्या धोरणावर दोन हजार चौदापर्यंत त्या ठिकाणी प्रचंड टीका करत होते. सातत्यानं ऊस दरवाढीवरून त्यांची आंदोलनं गाजली होती. मग कारखान्यांनी जर ऊस दराची कोंडी न फोडता त्या ठिकाणी कारखाने सुरू केले तर ट्रॅक ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरचे ते टायर पेटवणं असेल किंवा रस्त्यावर हवा सोडून देणं असेल, फडात जाऊन ऊसतोड बंद करणं असेल, अशी सगळी आंदोलनं राष्ट्र राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं केली आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या आंदोलनाला साथ दिली हे त्या ठिकाणी पाठीमागच्या कालावधीमध्ये दिसून आलेलं आहे आणि यातूनच राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाचा उदय झाला. परंतु दोन हजार चौदा साली देशामध्ये सत्ता परिवर्तन झालं आणि राजू शेट्टी साहेबांना वाटत होतं की आता शेतकऱ्यांचे सगळे प्रश्न सुटतील. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांना ते दरोडेखोर, चोर, लुटारू अशा उपमा द्यायचे आणि त्यांना वाटायचं आता नरेंद्र मोदी हे सत्तेवर आलेले आहेत आणि ते आपलं ऐकतील आणि सगळे प्रश्न शेतकऱ्यांचे मार्गी लागतील आणि शे शेतकऱ्यांसाठी नरेंद्र मोदी विशेष धोरणं राबवतील. परंतु राजू शेट्टी यांची अपेक्षा पूर्णपणे फोल ठरली आणि त्या ठिकाणी नरेंद्र मोदी सरकारनं दोन हजार चौदा साली सत्तेवर येताच पहिला दणका शेतकऱ्यांना देण्याचा त्या ठिकाणी निर्णय घेतला की जो भूमी अधिग्रहण कायदा होता दोन हजार तेरा साली काँग्रेसनं तयार केलेला आणि त्या कायद्यानुसार शेतकऱ्यांना रेडी रेकनरच्या चौपट मोबदला देण्याचा तो कायदा होता आणि त्यानुसार शेतकऱ्यांना जास्तीचे पैसे मिळणार होते. आणि त्या कायद्यामध्ये अशी एक तरतूद होती की बागायती जमीन सत्तर टक्के शेतकऱ्यांच्या सहमतीशिवाय घेता येणार नाही आणि त्या जमिनीमध्ये असलेली सगळी झाडं असतील, फळबागाची झाडं असतील, ह्याचं सगळं मूल्यांकन हे दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे करून शेतकऱ्यांना भरघोस मोबदला देण्याची तरतूद काँग्रेसच्या कालावधीमध्ये आदरणीय विलासरावजी देशमुख यांच्या समितीनं केलेली होती. आणि याच कायद्याला लोकउपयोगी योजनांसाठी भूसंपादन करण्याच्या नावाखाली नरेंद्र मोदी यांनी दुरुस्ती करण्याचा घाट घातला आणि तिथेच पहिली ठिणगी राजू शेट्टी आणि भाजपमध्ये पडली असं म्हटलं जाते. आणि त्यानंतर मग शेतमालाच्या आयात निर्यातीवरून भारतीय जनता पक्षाच्या धोरणावर राजू शेट्टी यांनी सातत्यानं टीका केली आणि ते सर्वसाधारणपणे एक दोन ते अडीच वर्षामध्ये त्या भारतीय जनता पक्षाच्या युतीमधून एन डी एमधून बाहेर पडले. परंतु ते बाहेर पडत असताना भारतीय जनता पक्षानं त्यांच्या विरोधात एक प्रचंड मोठं राजकारण केलं आणि ते राजकारण करत असताना त्यांच्या संघटनेमध्ये उभी फूट पाडली. त्यांच्या त्यांचे सहकारी सदाभाऊ खोत यांना आमदारकी विधान परिषदेवर दिली आणि कृषी राज्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये घेतलं. आणि त्यांचे दुसरे सहकारी रविकांत तुपकर यांनाही त्या ठिकाणी महामंडळ दिलं होतं, परंतु राजू शेट्टी यांच्या आदेशानुसार रविकांत तुपकर यांनी महामंडळाचा मंत्रिपदाचा दर्जा असलेला राजीनामा दिला आणि ते राजू शेट्टी यांच्याबरोबर राहिले. परंतु सदाभाऊ खोत यांनी त्या ठिकाणी राजू शेट्टी यांना सोडून रयत क्रांती नावाची संघटना स्थापन केली आणि ते देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमध्ये जवळपास अडीच ते तीन वर्ष मंत्री होते आणि त्या मंत्रिपदाचा सदाभाऊ खोत यांनी शेतकऱ्यांसाठी फारसा उपयोग केला नाही. भारतीय जनता पक्षाची जी शेतकरी विरोधी धोरणं होती त्या सर्व धोरणांना मूकसंमती देत त्या ठिकाणी सदाभाऊ खोत यांनी मंत्रिपद उपभोगलं. परंतु राजू शेट्टी साहेब यांनी शेतकऱ्यांसाठी आंदोलनं तीव्र केली आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात ठाम भूमिका घेतली आणि भारतीय जनता पक्षाच्या विरोधात लाँग मार्च असेल कोल्हापूर ते मुंबई, त्याचप्रमाणे ऊस दरवाढीवरून आंदोलन असतील, इथेनॉलचे प्रश्न सोडवण्या सोडवण्यासाठी आंदोलन असतील, दूध दरवाढीवरून आंदोलन असतील, कापूस, सोयाबीन, कांदा या पिकांसाठी केलेली आंदोलन असतील, तूर खरेदीवरून केलेलं आंदोलन असेल, अशा वेगवेगळ्या आंदोलनाच्या माध्यमातून राजू शेट्टी यांनी भारतीय जनता पक्षाला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न केला. परंतु दिल्लीतील सत्ता, राज्यातील सत्ता या सगळ्या सत्तांची ताकद ही भारतीय जनता पक्षाची प्रचंड असल्यामुळं राजू शेट्टी यांचा आवाज भारतीय जनता पक्षानं ऐकला नाही आणि त्यांनी आपली शेतकरी विरोधी धोरणं सातत्यानं चालू ठेवली आणि त्यामुळं राजू शेट्टी हे त्यांच्यापासून दुरावले हे वास्तव आहे. आणि व्हायचा तोच परिणाम झाला. दोन हजार एकोणीस साली राजू शेट्टी यांनी भारतीय जनता पक्षाच्या एन डी एला सोडचिठ्ठी दिल्यानंतर इकडे यू पी एच्या माध्यमातून युती केली आणि दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक यू पी एचा घटक पक्ष म्हणून स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं लढवली. परंतु त्या ठिकाणी दोन हजार एकोणीसला लोकसभेला भारतीय जनता पक्ष व शिवसेना शिवसेनेची युती होती आणि ती जागा हातकणंगलेची जागा ही धैर्यशील माने यांच्या रूपानं शिवसेनेच्या वाट्याला आली आणि भारतीय जनता पक्षानं सगळ्या आमदारांना विशेषतः साखर सम्राटांना पूर्ण ताकद दिली आणि राजू शेट्टी यांच्या विरोधात सगळ्या राजकीय डावपेचांचा वापर केला, अपप्रचार केला, आरोप केले आणि रयत क्रांती संघटनेचे सदाभाऊ खोत यांना हाताशी धरून खोटे नाटे आरोप करून त्यांना बदनाम कसं करता येईल जास्तीत इतकं बदनाम केलं की त्यातून धैर्यशील माने निवडून आले आणि राजू शेट्टी यांचा दोन हजार एकोणीसला पराभव झाला. आणि खऱ्या अर्थानं राजू शेट्टींच्या नेतृत्वावर त्या ठिकाणी कुठंतरी एक प्रश्नचिन्ह चिन्ह निर्माण झालं आणि त्यांच्यावर त्यांचेच सहकारी जे की भारतीय जनता पक्षाशी संधान साधून होते ते वेगवेगळे आरोप करू लागले, एकाधिकारशाहीचा आरोप करू लागले, हेकेखोरपणाचा आरोप करू लागले. आणि कारण भारतीय जनता पक्षानं संबंधित लोकांना त्यांच्या सहकाऱ्यांना रसद पुरवलेली होती आणि यातून राजू शेट्टी यांची कोंडी झाली. आणि दरम्यानच्या कालावधीमध्ये परत दोन हजार एकोणीसला विधानसभा लागल्या आणि विधानसभेत परत महाविकास आघाडीचं सरकार महाराष्ट्रात स्थापन झालं. उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले. ते मुख्यमंत्री झाल्यानंतर राजू शेट्टी साहेबांना राज्यपाल नियुक्त आमदार करण्यासाठी प्रस्ताव पाठवण्यात आला. बारा आमदारांची यादी त्या ठिकाणी पाठवण्यात आली, परंतु भगतसिंग कोश्यारी नामक जे राज्यपाल होते त्यांनी महाविकास आघाडीच्या जी यादी होती ती स्वीकारली नाही आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या बारा जणांना राज्यपाल नियुक्त आमदार केलं नाही. वारंवार तारीख पे तारीख दिली आणि त्या ठिकाणी त्यांनी भारतीय जनता पक्षाचा अजेंडा भगतसिंग कोश्यारी यांनी राबवला आणि राजू शेट्टी यांना आमदारसुद्धा होता आलं नाही. परंतु या गोष्टीवरून मात्र भारतीय जनता पक्षानं आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी राजू शेट्टींवर गंभीर आरोप केले. ज्या पवार शरद पवारांच्या विरोधात आयुष्यभर लढाई लढली त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसले, ज्या साखर सम्राटांच्या विरोधात निवडणुका लढवल्या, ज्या साखर सम्राटांवर आरोप केले त्यांच्याच मांडीला मांडी लावून बसले, अशा पद्धतीचे आरोप करत त्यांच्या त्यांना राजकारणात अक्षरशः त्या ठिकाणी बॅकफुटला जाण्यास भाग पाडलं. आणि अशा पद्धतीनं राजकारण करत असताना आता दोन हजार चोवीसला लोकसभा निवडणुका लागण्या अगोदर सर्वसाधारणपणे एक दोन वर्षापूर्वी त्यांनी ठाकरे सरकार पडल्यानंतर किंवा ठाकरे सरकार पडायच्या अगोदर त्याही ठिकाणी त्यांचं जमलं नाही आणि त्यांनी महाविकास आघाडीची सुद्धा फारकत घेतली आणि स्व एकला चलोच्या या भूमिकेत ते काम करू लागले. परंतु निवडणुकीच्या गणितामध्ये, राजकारणामध्ये कोणाची तरी मदत लागते, कोणाची तर ताकद पाठीशी असावी लागते, तरच यश त्या ठिकाणी मिळत असतं. आणि असं यश मिळवण्यासाठी त्यांनी मग जयंत पाटील असतील किंवा बंटी पाटील असतील असतील यांच्या माध्यमातून परत महाविकास आघाडीबरोबर गुप्त समझोता करण्याचा निर्णय घेतला आणि ती जागा त्या ठिकाणी महाविकास आघाडी उमेदवार देणार नाही असा त्यांच्याकडून शब्द घेतला, परंतु महाविकास आघाडीने शब्द पाळला नाही आणि त्या ठिकाणी महाविकास आघाडीने फसवलं अशा पद्धतीची भावना आज त्यांच्या मनामध्ये निर्माण झाल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येतं. आणि यातूनच त्यांनी त्या ठिकाणी महाविकास आघाडीच्या नेत्यांवर गंभीर आरोप केले. आणि दुसरी गोष्ट, आज त्यांनी जी पत्रकार परिषद घेतली त्यामध्ये जो शक्तिपीठ महामार्ग होऊ घातला आहे त्या शक्तिपीठ महामार्गाला जवळपास बारा जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा विरोध असल्याचं त्यांनी सांगितलं. आणि वास्तव आहे की त्या भागातून ज्या जिल्ह्यातून शक्तिपीठ महामार्ग जातोय त्या जिल्ह्यात जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के जमीन ही बागायती आहे आणि बहुसंख्य शेतकरी हे अल्पभूधारक आहेत. त्यामुळं त्या शेतकऱ्यांच्या हक्काचा जमिनीचा तुकडा गेल्यानंतर त्यांनी जगायचं कशावर या भावनेमुळं बारा जिल्ह्यातील शेतकरी हे शक्तिपीठ महामार्गाला विरोध करत आहेत. आणि राजू शेट्टी साहेबांनी त्या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं, समृद्धी मार्ग महामार्गात ज्यांनी प्रचंड कमाई केली त्या लोकांना शक्तिपीठ महामार्ग हवा आहे, प्रत्यक्षात शेतकऱ्यांना तो शक्तिपीठ महामार्ग नको आहे. जो समृद्धी महामार्गामध्ये प्रचंड पैसा कमावलेला आहे असे अधिकारी आणि काही लोक त्यामध्ये जे सहभागी आहेत त्यांनाच शक्तिपीठ महामार्ग हवा आहे. त्यातून ज्या पद्धतीनं त्यांनी समृद्धी महामार्गामध्ये आमदार आणि खासदारांची खरेदी केली, आता त्यांना समृद्धी महामार्गात ज्या पद्धतीने त्यांनी पैसे कमवून आमदार आणि खासदारांची खरेदी केली आणि आता त्यांना शक्तिपीठ महामार्गातून पैसे कमवून काय खरेदी करायचं आहे असा सवालसुद्धा त्या ठिकाणी राजू शेट्टी साहेबांनी उपस्थित केला. आणि त्या ठिकाणी परत नव्या जोमानं त्यांनी कामाला सुरुवात केल्याचं आपल्याला त्या ठिकाणी दिसून येते. आणि शक्तिपीठ महामार्गाविरुद्ध ते शेतकऱ्यांचं आंदोलन ताकदीनं करतील अशी एकंदर त्या ठिकाणी परिस्थिती असल्याचं दिसून येते. तर येणाऱ्या कालावधीमध्ये राजू शेट्टी यांना परत जनता साथ देईल का, आणि विशेषतः ज्या शेतकऱ्यांसाठी राजू शेट्टींनी जीवाचं रान केलं ते शेतकरी त्यांच्यापासून का दुरावले याचाही कुठंतरी राजू शेट्टी अभ्यास करतील का, कारण शेतकऱ्यांच्या जीवावरच त्यांना आमदारकी आणि दोन वेळा खासदारकी मिळालेली होती, परंतु नंतरच्या कालावधीमध्ये त्यांचे सगळे सहकारी त्यांना का सोडून गेले आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची गडी कशामुळे विस्कटली याचंही राजू शेट्टी हे आत्मपरीक्षण करतील का, हे आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये दिसून येणार आहे. तर राजकारण हे वेगळं असतं आणि समाजकारण हे वेगळं असतं. राजकारणामध्ये कालचा शत्रू आजचा मित्र असतो किंवा आजचा मित्र उद्या शत्रू होऊ शकतो आणि त्याच न्यायानं राजकारण करायचं असतं. राजकारणामध्ये कदापिही कायमस्वरूपी कोण कोणाच्या सोबत नसतो हे राजू शेट्टी साहेबांनी ओळखायला हवं. आणि एखादं शेती प्रश्नावरचं आंदोलन असेल किंवा त्या ठिकाणी एखादी चळवळ असेल, त्या चळवळीचा मार्ग अवलंबताना सुद्धा राजकीय गणितांचा विचार करणं तितकंच गरजेचं आहे. अन्यथा मग राजकारणामध्ये थोडंसं अपयश येतं आणि आपल्या विरोधात विरोधातील शक्तींना सगळे राजकीय पक्ष हे ताकद देत असतात, हेही त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचं आहे. खरं तर शेतकऱ्यांना राजू शेट्टी साहेबांसारख्या नेतृत्वाची नितांत गरजच आहे, पण शेवटी एखाद्या नेत्यानं आंदोलन करत असताना त्या ठिकाणी एकतर त्यांनी आंदोलनाच्या भूमिकेतून, दबाव गटाच्या भूमिकेतून काम केलं पाहिजे, मग ते राजकारणापासून थोडंसं अलिप्त राहिलं पाहिजे आणि तसं जर त्यांनी काम केलं तर शेतकऱ्यांचा भरघोस पाठिंबा मिळू शकतो. परंतु ते निवडणुकीच्या मैदानात उतरल्यानंतर साहजिकच शेतकऱ्यांना ते सत्तेसाठी आंदोलनं करतायत, त्यांना खासदारकी हवी म्हणून आंदोलनं करतायत असं म्हणायला जागा मिळते. खरं तर राजू शेट्टी यांचं व्यक्तिमत्व हे वेगळं आहे, वेगळ्या उंचीचं आहे, परंतु निवडणुकीच्या मैदानात उतरल्यानंतर आरोप प्रत्यारोप हे होतच असतात आणि त्यातून मात्र मग सावरायचं असेल किंवा तुम्हाला तुमची प्रतिमा टिक जपायची असेल तर निवडणुकीपासून तुम्हाला अलिप्त राहावं लागतं, हेही त्या ठिकाणी आपल्याला राजू शेट्टी यांना समजायला हवं. तर राजू शेट्टी यांचा जो आत्ता आंदोलनाचा पवित्रा आहे तो त्यांचा योग्य आहे काय हे येणाऱ्या कालावधीमध्ये कळेल आणि महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कसं फसवलं आहे याची जी चर्चा त्यांनी सुरू केलेली आहे किंवा जे आरोप केलेले आहेत ते निश्चितपणे खरे आहेत हे वास्तव आहे. कारण महाविकास आघाडीने जर ती जागा लढवली नसती आणि राजू शेट्टी साहेबांना जर पाठिंबा दिला असता तर धैर्यशील माने हे शंभर टक्के पराभूत झाले असते. परंतु सगळ्याच पक्षातील साखर कारखानदार कारखानदार असतील किंवा दूध उत्पादक दूध संघवाले असतील, दूध संघाचं जे फार कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठं जाळं आहे आणि त्या ठिकाणी जे संघ चालक असतील या सर्वांची राजू शेट्टींच्या विरोधात एक टीम काम आहे, टीम काम करते आणि निवडणुकीमध्ये राजू शेट्टींच्या विरोधात हे सगळे आतून एक होतात आणि राजू शेट्टींच्या विरोधात ठामपणे काम करतात. कारण राजू शेट्टींसारखा नेता जो दूध दरासाठी भांडतोय, जो साख ऊस दरासाठी भांडतोय, तो साखर सा कारखानदारांना आणि दूध संघवाल्यांना नको आहे, हे वास्तव आहे. आणि त्यातूनच राजू शेट्टी यांचा पराभव ते सगळे मिळून करत आहेत, हेही तितकंच खरं आहे. तर अशा पद्धतीनं राजू शेट्टींच्या बाबतीत जे राजकारण सुरू आहे ते थोडक्यात मांडण्याचा माझा प्रयत्न होता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.